Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे चहा. चहा आहे आणि चहा आणि बटाट्याची भजी. तर आपल्याला इथे चहा बनवायसाठी गवती चहा घ्यायची आहे, इथे कट करून घ्यायची आणि इथे मी घरीच लावलेली आहे कुंडीमध्ये. तर आपल्याला जेवढी लागेल ती कट करून घ्यायची. तर आता आपण चहा ठेवायची. गवती चहा धुतलेली आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची. इथे बघा 1 कप पाणी ठेवलेलं आहे, 2 कप चहा बनवायची आहे. 1 चमचा चहा पावडर टाकलेली आहे. छान अशी उकळी आल्यानंतर आहे ना इथे गवती चहा टाकायची. आणि एक 5 मिनटं चांगला पाण्याला कर आला पाहिजे. इथे 5 ते 10 मिनटं झालेली आहे. तर आपण काय करायचं, छान अशी चहाला उकळी आलेली आहे तर इथे दूध टाकायचं. एक छोटासा ग्लास आहे आणि परत दुधाला आणि चहाला उकळी आली पाहिजे. 1-2 मिनटं बघा चहा इथे चांगली अशी उकळी आलेली आहे. तर आपण 1 चमच साखर टाकायची. इथे साखर टाकलेली झाल्यानंतर 5 मिनटं थांबायचं. छान अशी परत उकळी आलेली आहे. आता चहा आपण साईडला ठेवायची आणि इथे आहे ना भजी कट करायची घ्यायची. इथे बघा जाड पण नाही पातळ पण नाही, छान असं बटाट्याचे स्लाइस बनवलेले आहेत हे बघा. आणि पाण्यातच ठेवायचं. बटाटी बघा छान अशी केलेली आहे, बटाट्याची स्लाइस केलेली आहे. इथे बेसनचा पीठ आहे 1 वाटी, तर अर्धी वाटी तांदळाचा पीठ घ्यायचा. जर 1 वाटी बेसनचा पीठ असला तर अर्धी वाटी तांदळाचा पीठ घ्यायचा. चवीनुसार मीठ, हल्दी पावडर आहे अर्धी चमचा. आणि बेसनचं काय बनवायचं असेल, वडापाव असलं काय असलं तर हिंग टाकायचा. हिंग आहे चिमूटभर. इथे जिरा पावडर आहे अर्धी चमचा, तिखट लाल अर्धी चमचा, चवीनुसार कोथिंबीर आणि अर्धी चमचा ओवा. ओवा हातावर घ्यायचा, चोरून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये टाकायचा. इथं पीठ मिक्स करायचा पूर्णपणे आणि दोन्ही पण पीठ चालून घ्यायचं, तांदळाचा पीठ बेसनचा पीठ.
इथे पाणी टाकायचं. मी इथे अर्धा ग्लास घेतलाय. कमी पाणी टाकायचं, कमी कमी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पीठ बघा इथे मिक्स केलेलं आहे. तर काय करायचं, ह्याच्यात पाणी टाकले, तुमच्या मनाने किती टाकायचं ते टाका आणि छान असा घट्ट करायचा बटाट्याच्या भजीला पीठ. त्याच्यामध्ये आपण एक चमचा आहे ना तेल टाकायचं. गरम झालेलं आहे तेल, एकच चमचा टाकायचा आणि मिक्स करायचं. तेल इथं गरम झालेलं आहे, तर आपण इथं बटाट्याची भजी टाकायची आहे. इथे बघा बटाट्याची भजी अशी छान अशी टमा फुगलेली आहे. तर इथे आपण काढून घ्यायची आणि पूर्णपणे भजी तळून घ्यायची. आणि भजी बघा फ्राय झालेली आहे, आता काढून घ्यायची. पण आहे ना हिरवी मिरची फ्राय करायची. टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं हिरव्या मिरचीला. ते बघा बटाटी आहेत आणि हिरवी मिरची आणि चहा आणि केचप. तर गरम गरम आहेत आणि पाऊस पडतोय, ते पावसात हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.